Audio Jungle.
नमस्कार, मी आहे महेंद्र सोनवणे. Sattya Sanvidhanमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, भिवंडी लोकसभेचं वातावरण सुरू आहे आणि आजची जी क्लिप आहे ते आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठीच तयार केलेली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच पत्रांमध्ये अशा बातम्या झळकत आहेत की कुणबी आगरी मतदारसंघ मतदारांचं या ठिकाणी प्राबल्य जास्ती आहे आणि ज्याच्या बाजूने आगरी मतदार, कुणबी मतदार हे येथील त्याच उमेदवारांचा विजय होणार आहे. मित्रांनो, हे जरी खरं असलं तरी खऱ्या अर्थाने एक भाग दुर्लक्षित राहतो असा की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध मतदार ज्यांच्या बाजूने निर्णायक मतं देतील तोच उमेदवार विजयी होईल असं आमचं ठाम मत आहे. याचं कारणही तसंच आहे, कारण या मतदारसंघाचं सर्वेक्षण एका सामाजिक संस्थेने केलेलं आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्र आहेत. भिवंडी ग्रामीण, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, मुरबाड आणि शहापूर असे मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामध्ये तीन उमेदवार उभे आहेत. सध्या तरी तीन उमेदवारांचा बोलबाला जास्ती आहे. एक आहेत भाजपचे कपिल पाटील, महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे. ह्या तीन उमेदवारांचा जास्तीत जास्त बोलबाला या मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये सहा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहा विधानसभा मतदारसंघात एकूण जे मतदार आहेत ते मतदार आहेत वीस लाख एकोणचाळीस हजार चारशे एकोणपन्नास एवढा आकडा हा शासकीय आकडा आहे आणि एवढे मतदार आहेत या विधानसभेमध्ये. आता प्रश्न असा आहे की कपिल पाटील ह्या आगरी समाजाचे आहेत, बाळ्यामामा म्हात्रे हे आगरी समाजाचे आहेत आणि निलेश सांबरे हे कुणबी समाजाचे आहेत. परंतु दोन हजार चोवीसची ही जी निवडणूक आहे माझ्या माहितीप्रमाणे इथला जो मतदार आहे तो सुज्ञान मतदार आहे, सुज्ञ मतदार आहे, विचार करणारा मतदार आहे. आणि आजची जी निवडणूक आहे दोन हजार चोवीसची, ही कोणत्याही युतीवर, आघाडीवर आणि समर्थन ज्याला पाठिंबा म्हणता येईल अशा काही याच्याने चालणार नाही. कारण मतदाराला आपलं मत कुठं द्यायचं हे त्याला आज पक्की बाजू समजलेली आहे. आता विषय असा आहे की वृत्तपत्रांमध्ये ज्या बातम्या येत आहे की आगरी लोकसंख्या एवढी आहे, त्यांच्या बाजूने जर हा मतदार उभा राहिला तर तो मतदार विजयी होईल, परंतु आगरी लोकसंख्येपेक्षा बौद्ध मतदारांची लोकसं बौद्ध मतदारांची संख्या ही अधिक आहे. बौद्ध मतदारांची संख्या आहे, एका सर्वेक्षणामध्ये आम्ही केलेलं आहे, दोन लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर एवढं या विधानसभा क्षेत्रामधील मतदार आहे. आणि हा बौद्ध मतदार, परंतु हा बौद्ध मतदार विखुरलेला आहे. हा बौद्ध द बौद्ध मतदार कामानिमित्त शहरांमध्ये विखुरलेला आहे, कुठे गटवाईज आहे, त्याच्यामुळं ग्रामीण भागातली संख्यांमधली जी घरं आहेत त्याच्यावरून बौद्ध मतदारांची संख्या आपल्याला काढता येणार नाही. परंतु हा बौद्ध मतदार हा शहरात आलेला आहे आणि त्याच्यामुळे एवढी ही संख्या बौद्ध मतदारांची आहे. हे बौद्ध मतदार जर एक गठ्ठा एका उमेदवाराकडे जातील तर असा उमेदवार नक्कीच चांगल्या मताने निवडून येऊ शकतो. मित्रांनो, जे वृत्तपत्रांमध्ये ज्या बातम्या येत आहेत की आगरी मतदारांची संख्या अधिक आहे, परंतु भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जो किनारपट्टी लगत जे वस्ती आहे ते आगरी समाजाचे आहे. आज जर आपण तसा कोणपासून जर विचार केला, कोण आहे, कशेली आहे, काल्हेर आहे, मानकोली आहे, अंजूरफाटा आहे, असा जर एक विचार केला तर ही किनारपट्टी लागत जी वस्ती आहे ती बहुतांशी आगरी समाजाची आहे. आणि आज इंडस्ट्री झाल्यामुळं काय झालेलं आहे तर या गावांमध्ये जास्तीत जास्त बाहेरची लोकं येऊन राहिलेलं आहेत. त्याच्यामुळं ही गावं लोकसंख्येने जरी मोठी असली तरी आगरी जातीची लोकसंख्या या मतदारसंघामध्ये कमी आहे. बौद्ध मतदारांची संख्या ही शहरात विखुरलेली आहे, त्याच्यामुळं बौद्ध मतदारांची संख्या ही अडीच लाखापर्यंत आहे आणि ही मतं ज्याला पडतील तो नक्कीच विजयी होणार आहे. माझं एकच सांगणं आहे की आज जो दावा केला जातो, युतीचा दावा केला जातो, गठबंधनचा दावा केला जातो, समर्थनाचा जो दावा केला जातो, हा स्पेशल खोटा आहे. लोक ह्या युतीला, आघाडीला आणि समर्थनाला म्हणजे बौद्ध मतदार तसाही भाळणारा नाही, कारण तो वैचारिक मतदार आहे, तो विचारवंत मतदार आहे आणि त्याला प्र त्याचा स्वतःचा असा विचार आहे, म्हणून हा जो मतदार आहे हा निर्णायक मतदार आहे. आता या निर्णायक मतदाराची सुद्धा एक अजेंडा ठरलेला आहे आणि जो अजेंडा बौद्ध धर्माचा आहे, जो अजेंडा आंबेडकरवाद्यांचा आहे आणि आंबेडकरवादी ज्या अजें अजेंडाला जो उमेदवार हा अजेंडा बौद्ध आंबेडकरवादी मतदानासाठी जर राबवेल तर तो नक्कीच विजयी होईल असं मला वाटतं. पुढच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भिवंडी लोकसभामध्ये भिवंडी लोकसभामध्ये जे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये किती मतदार आहेत, शहरी भागामध्ये किती मतदार आहेत याची आकडेवारी मी तुम्हाला सविस्तर नक्की देईन. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.